श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami Sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 12 राशीनुसार तुमच्या राशीने कोणत्या देवाची पूजा करावी. तर चला तर मग पाहूया तुमच्या राशीने कोणत्या देवाची पूजा करावी. पहिली रास mesh Rashi. मेष राशीच्या व्यक्तीने नशीब थोडं उतार चढीत असते, त्यामुळे त्यांनी भाग्यविधाता भगवान गणेश म्हणजेच गणपती बाप्पा यांची आराधना केली पाहिजे. तसेच शक्य झाल्यास गणपतीला 21 दुर्वाही वाहिल्या पाहिजेत. तसेच तुम्ही रोज घरच्या घरी गणपतीला खडे साखर किंवा खडी साखर नसल्यास साधी साखरेचा नैवेद्य रोज दाखवावा. मेष राशीच्या लोकांनी प्रत्येक बुधवारी गणपती मंदिरामध्ये दर्शनास जायचे आहे आणि गणपती बाप्पाला एक लहान फूल वाहायचे आहे. तुमच्या आयुष्यातल्या समस्या दूर होतील आणि सर्व प्रश्नही सुटतील. दुसरी रास आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या व्यक्तींना आयुष्यात एक चांगला मार्गदर्शकाची आवश्यकता नेहमीच असते. त्यामुळे त्यांनी दररोज सकाळी उठल्यानंतर आणि झोपण्याच्या अगोदर भगवान श्रीराम यांचे नामस्मरण केले पाहिजे. संध्याकाळी रामरक्षा म्हटलंही पाहिजे. याचा सकारात्मक परिणाम लवकरच दिसायला येतो. तिसरी रास आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या व्यक्ती बहुतेक वेळा पैशाच्या समस्येने त्रस्त असतात. त्यामुळे त्यांच्यासाठी धनाची देवी माता लक्ष्मीची आराधना करणे उत्तम असणार आहे. माता लक्ष्मीच्या समोर प्रत्येक शुक्रवारी तुपाचा दिवा लावून पूजापाठ करणे आहे. प्रत्येक शुक्रवारी श्रीसूक्तच पठण करायला हवं. तसेच दर शुक्रवारी देवीला गूळ फुटाण्याचा नैवेद्यही दाखवावा. असे केल्यास पैशासंबंधी समस्या मार्गी लागतील. चौथी रास आहे कर्क राशी. कर्क राशीच्या व्यक्तींना भगवान शंकराबद्दल जास्त आकर्षण असते. भगवान शंकर नेहमी त्यांची आणि त्यांच्या कुटुंबाची रक्षा करत असतात. यांनी प्रत्येक सोमवारी शंकराच्या पिंडीवरती जल अर्पण करायचे आहे. सोमवारी शिवाच्या मंदिरात जाऊन 108 बेलपत्र वाहायचे आहे. शक्य नसल्यास 11 तरी बेलपत्र वहा.
पाचवी रास आहे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनी भगवान विष्णूची पूजा केल्याने विशेष सिंह राशीच्या लोकांनी विष्णू सहस्त्रनाम पठण करावे. विष्णूची सेवा केल्यास त्यांच्या प्रत्येक समस्या दूर होतील. विष्णू जिथे तिथे लक्ष्मी असते, म्हणून तुमचे पैशासंबंधित समस्या सुद्धा दूर होतील. यामुळे आपल्या कुटुंबाला आणि आपल्याला व आपल्या पारिवारिक सुखाची प्राप्ती देखील होऊ शकते. सहावी रास आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी संकटापासून वाचवण्यासाठी संकटमोचन हनुमानजीची पूजा करायची आहे. दर शनिवारी आणि मंगळवारी हनुमानजीच्या मंदिरात जाऊन दर्शन करावे. हनुमानजीला पांढऱ्या रुईचे फूल अर्पण करावे. पांढऱ्या रुईचे फूल भेटत नसल्यास रुईच्या पानांचा हारही अर्पण करावा. किमान एकदा तरी शनिवारी किंवा मंगळवारी हनुमान चालिसाचे पठण करावे. हनुमानजीची सेवा केल्यास तुमच्या सर्व समस्या संपतील, तुम्हाला यश प्राप्त होईल. सातवी रास आहे तुला राशी. तुला राशीच्या व्यक्तींनी शनिदेवाची पूजा करायची आहे. यांचे शत्रू नेहमी यांना नुकसानच करण्याचा विचार करत असतात. त्यामुळे आपले रक्षण करण्यासाठी शनिदेवाला शनिवारी तेलाचा दिवा लावून पूजा करायची आहे. शनिवारी शनिदेवाच्या मंदिरात जाऊन शनी मंत्राचाही जप करावा. शक्य असल्यास शनी महात्म्यही वाचावे. आठवी रास आहे मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींना माता सरस्वतीची आराधना केली पाहिजे. त्यामुळे आपल्या बुद्धीचा विकास होईल आणि आपण आयुष्यात भरपूर प्रगतीही कराल. सरस्वती मातेसोबत लक्ष्मीही असते, त्यामुळे तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीचे हे योग पण येतील. देवघरामध्ये माता सरस्वतीचा फोटो आपण अवश्य लावायचा आहे आणि त्यांची रोज पूजा करायचीही आहे. सरस्वती मातेसोबत माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. नववी रास आहे धनुराशी. धनुराशीच्या लोकांनी भगवान शंकर आणि श्रीकृष्ण यांची पूजा केली पाहिजे. यामुळे आपल्या आयुष्यात सुखाची प्राप्ती होते असे देखील म्हटले जाते. दर सोमवारी शिवाच्या मंदिरात जाऊन अर्पण करावे. शक्य असल्यास 108 बेलपत्र व्हावे. बेलपत्र मिळत नसल्यास एक बेलपत्र व्हावे. शिवाच्या पिंडीवर दुधाचा अभिषेक करावा. तुमच्या आयुष्यातले संकट दूर जातील, आयुष्य सुखकर होईल. दहावी रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांनी रविवारी सूर्यदेवाला जल अर्पण केले पाहिजे. यामुळे आपले वाईट नशीब बदलेल आणि भाग्यही चमकेल. सूर्य मंदिर जवळपास असेल तर सूर्य मंदिरात दर्शन घ्यावे. सूर्यदेवाचे दर्शन अवश्य घ्यावे. 11वी रास आहे कुंभ राशी.
कुंभ राशीच्या व्यक्तींनी माता दुर्गा यांची आराधना केली पाहिजे. मातेच्या कृपेने आपल्या आयुष्यात सुख प्राप्त होईल असे देखील म्हटले जाते. 12वी रास आहे मीन राशी. मीन राशीच्या लोकांनी भगवान शंकर आणि गणपती यांची पूजा केली पाहिजे. हे दोन्हीही देवता आपल्याला सुख देतील. आपल्या राशीनुसार देवी देवता सांगितलेले आहेत. याशिवाय आपण इतर देवांचीही पूजा आराधना देखील करू शकता. फक्त या देवतांच्या पूजा आणि आराधनांमध्ये थोडे जास्त लक्ष घालायचे आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील सगळ्या समस्या दूर होणार आहेत. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.